चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन व बुधरानी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने शिबिर संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरामध्ये पुणे सातारा रोडवरील शास्त्री चौकात सुप्रसिद्ध शोरूम चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन यांच्या संयुक्त विद्यमानाने ए एल तंत्रज्ञानाने युक्त फंडस कॅमेराने मोफत डायबेटिक रेटिनोपॅथी आणि काचबिंदू तपासणी सल्ला उपचार रुग्णांना मिळणार.
त्यांचं शूटिंग झालं की मग
तरी प्रत्येक महिन्यात शिबिर भरवले जाते. आजपर्यंत अनेक वर्ष या शिबिरातून गोरगरीब रुग्णांना दिलासा मिळाला आहे. पंचक्रोशीतील रुग्णांनी नाव नोंदणी करून शिबिरामध्ये सामील होऊन या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन प्रवीण शेठ चांदवडकर यांनी केले आहे. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज लोणंद. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
इकडे इकडे घे तिरका असा.
डोळे मोठे उघडा.
हे दिसत नाही का काय? अजून ह्या कोपऱ्यात नाही. आणि हे फंडस कॅमेरा दिसतोय का?
हा कॅमेरा.
यांच्या जयंतीनिमित्ताने आपण लोणंदमध्ये अ, मोतीबिंदू आणि काचबिंदू याचं मोफत अ, निदान शिबिर ठेवलं आहे. याचं जे निदान शिबिर आहे, चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन जे सर आहेत आपले चांदवडकर, यांच्यासोबत गेली दोन वर्ष आपण इकडे शिबिर घेतोय. आज या निमित्ताने इथे आपण कॅम्प आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये ए I funds camera जो आहे त्यामध्ये मोतीबिंदू आणि काचबिंदू, डायबेटिक रेटिनोपॅथी याची तपासणी आपल्यामार्फत केली जाणार आहे. ही तपासणी पूर्णपणे मोफत असून इथल्या रुग्णांना आपण मोतीबिंदूची शस्त्रक्रिया याच्यामार्फत पुरवणार आहोत. ही शस्त्रक्रिया पुण्याच्या बुधरानी हॉस्पिटलमध्ये होणार आहे. तरी सगळ्यांनी ह्या शस्त्रक्रियेचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त व्यक्तींनी इथे येऊन आपली नेत्र तपासणी करावी याच्यासाठी मी आवाहन करतो.
एक मिनिट सरळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीस चौतीसावी व महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती निमित्त, या दोघांच्या संयुक्त जयंत्यानिमित्त चांदवडकर ऑप्टिशियन लोणंद व बुधरानी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक सोमवार चौदा एप्रिल रोजी ए आययुक्त फंडस कॅमेऱ्याने मोफत डायबेटिक रेटिनोपॅथी व मोतीबिंदू अ, काचबिंदू तपासणी व अ, मोतीबिंदू तपासणी शिबिर आपण लोणंद येथे चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन येथे आयोजित केलेलं आहे. याचे आयोजक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद हे आहेत. तरी लोणंदमधील सर्व पंचक्रोशीतील लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे मी आवाहन करतो.
हात वर करा, हात वर करा, एक हात वर करा. हा, पहिले दिसत नाही, वर नाही वर करा.